काय करते? नाही बाबा, छी बाबा, चल आपण पप्पाकडे जाऊ. चल. काय करते?
काय करतो? हा, माती खेळतो. नको खेळू. हम्म अरे बाप्या, खेळू नको. तर मित्रांनो, सकाळचा नाश्ता तर वजन कमी करण्याचं ठरवलेलं आहे. <coughs> तर सकाळी नाश्त्याला गाजर, ककडी, मटकी आणि सफरचंद. ओ सफरचंद खातो बाई तू, खावा. काय? तर मित्रांनो, मी पार्सल मागवलं होतं माझ्या फ्रेंडकडून. ह्यात तर काय, तर ह्यात बघू शकता तुम्ही असं काय खोलायचं आहे. हा, तर ह्याच्यात आहे नेम गायतलं. तर कमेंट करून सांगा की कसं आहे गायतलं काय. चिव्या, ए चिव, ए बाय, ए पिलो, चिव आजारी पडलो बाळ माझं. हम्म ताप आली. तुझी कुणाला गेली? हम्म तुझी हा
काका हे काका
कुठे काका?
हे काका.
कुठे कुठे? हम्म दीदी कुठे? दीदी. हम्म तर मित्रांनो, परीचा तुम्हाला माती खेळू नको म्हणलं तर माती खेळते. तुम्हाला त्याचा अवतार दाखवते. इकडे
काय मम्मा इंजेक्शन दिलंय.
हात दाखव. तुला माती खेळू नको किती वेळा म्हणलंय. हात पाय उलत्यात का राहत्यात? ते नाक किती उललंय माहिती आहे का तुला? हा काय म्हणते? इकडे तू, इथे इथे इथे.
काय
आज कुठे गेलतो आपण?
तुझी कराय मला.
किती वर्ष झालं तुला?
मम्मी किती वर्ष झालं?
पाच वर्ष पूर्ण झाले म्हणून तुला पाच वर्षाचं इंजेक्शन दिलं.
आणि चिवला?
चिवला नाही, चिव अजून दीड वर्षाची व्हायची.
बया.
चिवला अजून दोन महिने टाईम आहे, दोन तीन महिने टाईम आहे इंजेक्शन द्या.
अगं बाय,
तुला कसं दिलं? कशी रडत होती?
मग दाखवू कसलं लाग
आणि माती खेळली ना, जंतू झाले ना, तेव्हा बी तसंच इंजेक्शन द्यावं लागतं.
का?
मग जंतू होत्यात म्हणून पोटात अशा बारक्या बारक्या आळ्या होत्या त्या पोटात.
<laughs> मी त्याला खेळ.
शाळेत काय शिकवलं आज?
अगं मम्मी, एकच गाणी म्हणलो आम्ही,
कुठलं गाणं म्हणलं?
भजन म्हणतोय.
म्हण बरं.
काय म्हणायचं? कुठलं भजन म्हणू?
आता मला काय माहीत कुठलं भजन म्हणली तू.
हा, गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर्देव परमेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. ओम शांती शांती शांती. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुखात्र. एवढंच.
एवढंच हा
आता भजन म्हण. लाल लाल टमॅटो म्हणून दाखवा.
म्हण बरं.
लाल लाल टमॅटो शेतात, म्हातारी बसली गवतात, गवत गेले वाळून, म्हातारी गेली पळून.
तुला ये हां होय, असं बी गाणं आहे का?
हम्म. आणि अजून काय?
हे
बर मम्मी, काय म्हणू?
आठवड्याचे वार म्हण.
कुठलं म्हणू गाणं?
आठवड्याचे वार सात म्हण चल.
सा तसलं नाही.
सोमवारपासून.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
हां, आणि बारा महिने.
बारा काय म्हणायचं? कुठं पासून?
जानेवारी. हां,
जानेवारी, February, March, April, May, July, August, September, October, November, December.
काय काय न डिसेंबरच्या आधी
December, November, December,
November नाही ग, नोव्हेंबर.
November, December. अजून काय म्हणू?
परी व्हिडिओ बनवण्यातच नाही तर अभ्यासात बी हुशार आहे. तर मित्रांनो, चिवला आलेला आहे ताप. चिव बघ की कशी. चिव्या, ए चिव्या, चिव, ए बाप्या, बापू, ए दाद्या.
मामा मी चाललं खेळायला. मी
न्यू न्यू घातलं तू? हा, पण दीदीने नाही घातलं.
आई पाणी
ओ कुठं आहे कुठे आहे पाणी?
पाणी
पाणी कशाला पाहिजे? हे टाकलेला केस कधी यायची चिव्या? केस कवा यायची? न्यू न्यू घातलंय तू. न्यू न्यू बांगड्या कुठे तुझ्या? बांगड्या बांगड्या येतोय त्या हायत होय.
आई
ओ तुझी कोणाला केली? हा,
मम्मी
तर परीला पाच वर्ष पूर्ण झाल्यात, त्यामुळे तिला इंजेक्शन दिलेलं आहे. तरी बी ती खेळतीये, दुखत नाही म्हणती, खेळतीये. तापीची गोळी डॉक्टरांनी दिलेली आहे, नर्सने त्या. काय आणि ह्याला बी आलेली आहे ताप, ह्याचे बी दात निघायला लागलेत का नाही? दात निघायला लागलेत म्हणून ह्याला बी ताप आलेली. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. चिवच्या करामती, परीच्या करामती कशा वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगत जा. काय सांगायचं काय सांगायचं? हां काय रे पिल्या पिलो नद्या ओ काय सांगायचं? बाय कर, बाय म्हणा, बाय कर की बाय. लाईक करा तू म्हण, हां बाय बाय म्हण की. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण बरं. दीदीला आवाज दे. नाही तू म्हणत नाही लाईक करा. हां लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Okay bye bye. तर ओके बाय बाय.